नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मी सुरेखा. तर खूप दिवसापासून गावाकडे गेलोच नव्हतो आम्ही, तर चला म्हणलं आज आपण गावाकडे जाऊया. तर त्याच्यामुळे आम्ही निघालो गावाकडे जाण्यासाठी. तर म्हणलं चला आपण गावाकडे जाऊन चक्कर मारून येऊया. शेतात पण काय आहे काय नाही ते पण बघायचं होतं. मला 2-3 महिने झाले होते मी गेलेच नव्हते, त्याच्यामुळे म्हणलं आज जाते मी शेतामध्ये. तर हे बघा, रोडच्या कडालाच अशी आपली शेती आहे. तर हे असं शेताला आपण कंपाऊंड करून गेट वगैरे बसवलेलं आहे आणि इथं असं पत्र्याचं इथं रूम बनवलेले आहे गड्यांना राहण्यासाठी, ते इथं राहतात आणि रोडच्या कडालाच आहे. आणि हे बघा, आता हे शेत आपण एकदम स्वच्छ केलं आहे, नांगर वगैरे हाणून आता याच्यामध्ये आपल्याला सरी पाडायची आहे. इथं ऊस लावायचा आहे. हे शेतामध्ये ऊस लावण्यासाठी ही शेत तयार करून ठेवलं आहे ऊस लावायला. तर याच्यात आता ऊस लावायचा आणि इकडचं जे शेत आहे तर मग याच्यामध्ये आपण गहू पेरलेला आहे. तर हे बघा, गहू पण छान आला, असा छानपैकी उगला आहे गहू आणि थोडा थोडाच उगलेला आहे, पण किती छान हिरवा हिरवा दिसू लागला. आणि डुकरं पण खूप त्रास देतात. हे अजून छोटा छोटाच गहू आहे तरी पण गव्हामध्ये डुकरं येतात आणि मग उकरून खूप नुकसान करतात ते डुकरं. हे बघा, हे असं उकरून ठेवतात मध्येच शेतामध्ये. इकडून हे अशी तुरी आहे. तर मग आता तुरीच्या शेंगा पण आपल्याला तोडायच्या आहे. वाळू पण लागल्या आणि हिरव्या पण शेंगा आहे, पण तुरीच्या शेंगा उकडून खायला खूप छान लागतात. तर ह्या ज्या इथं आमच्या इथंच राहतात ह्या भाभी, तर मग त्या पण आल्या मला शेंगा तोडू लागायला. त्या म्हणल्या चला ताई मी तोडू लागते तुम्हाला शेंगा. तर मग त्या पण तोडते आणि मी पण तोडते. अशा शेतातल्या शेंगा तोडायला आणि खायला खूप छान लागतात. त्याच्यामुळं माझं तोडायचं पण काम चालू आहे शेंगा आणि खायचं पण काम चालू आहे. शेंगा तोडणं बी चालू आणि खाणं पण चालू आहे. हे शेंगा उकडून खूप छान लागतात, मला खूप आवडतात उकडून, म्हणून मग मी म्हटलं या शेंगा.